येणाऱ्या काळात निवडणुकीत लोकसभेमध्ये शिवसेना काँग्रेस?
शिवसेनेत काही ढंग नाही. त्याईनं धंदे उचलले आहे, ह्या पार्टीतल्या माणसाला फोडायच्या, त्या माणसाच्या पार्टीला फोडायच्या, त्याने झगडे लावायचे धंदे चालू केले आहे.
हं. हां.
शिवसेनेत काही ढंग नाही, न्या राजू पारवेत काही ढंग नाही.
अच्छा.
हा साला कोणाच्या बापाच्या नाही झाला तर काँग्रेसच्या नाही झाला तर ह्या लोकांच्या होणार आहे का? हा, याला जिथं गुळ गोबर खायला भेटते तिथं तो काम ते जाते.
कारण त्याचे पाच वर्षात काहून काही विधानसभेत उमरेड शहरात काही कामं दिसले नाही.
काहीच नाही, काहीच नाही. त्याने जमिनी खाल्ल्या, सर्व खाल्लं ना, ठेकेदाराला सोडलं, रस्त्यामध्ये पैसे खाल्ले. त्यांना काही नाही आपल्यासाठी केलं, फक्त लोकांसाठी काहीच नाही केलं.
अच्छा.
रस्ते बनवले असेल तर रस्त्यातही पैसे खाल्ले. त्याच्यामध्ये काही ढंग नाही. त्या राजू पारवे तो जिकडे नाचते म्हणून तिकडे लोक नाचणार आहे, त्यांना बोलून जा, विसरून जा का आपण ह्या विध ह्या लोकसभेमध्ये निवडून येऊन म्हणून त्याला वाटून राहिलं येऊन म्हणून.
हां. हं.
उमरेडचे लोक किंवा त्याच्या प्रॉपर गावातले लोक त्याला लाईक नाही करत न, तो प्रॉपर मधून नाही मतं घेऊ शकत तर त्या तिकडे का घेणार आहे रामटेक साईडला?
म्हणजे त्यांनी काही कामं.
त्याला त्याला पक्क्यात पल्ल्याशिवाय हंड्रेड अँड वन पर्सेंट पल्ल्याशिवाय राहत नाही राजू पारवे.
ठीक आहे सर, धन्यवाद. आज आमदार साहेब पक्ष सोडून गेले आहे अ, शिवसेनेमध्ये, तर अ, म्हणूनही नाराजी आहे की काय?
जोरात बोला.
नाही, मग नाराजी तर चांगलीच आहे, काही विषय नाही, पण पुरा गद्दार निघले आहेत ते.
अच्छा.
काहून का जे काँग्रेसमध्ये काम झाले ते एवढे चांगले, ते याच्या मुळक साहेबापायी एवढे खूप समोर आले ते.
हं.
आणि या मुळकपायी तेवढे का त्याची बदौलत का ते राजू पाटील एवढा समोर आले.
अच्छा.
ते बाकी काही नाही.
अरे एवढी महागाई झाली तर
तुमचं मत काय?
काँग्रेस
महागाई कमी झाली पाहिजे.
हं.
गोरगरिबांना खायसाठी अन्न आहे. आता एवढी महागाई पेटली आहे, गोरगरीब कसे करतील?
हं.
सिलेंडर पाचशे सहाशे पाहिजे, ते हजार बाराशे रुपये झाला, आम्ही कसं घ्यावा?
हं.
काँग्रेस
म्हणजे सामान्य जनतेला त्रास आहे असं.
त्रास आहे, त्रास आहे म्हणजे त्रासच आहे, खूपच त्रास झाला.
हं. हं.
तेलाचा पिपा अगोदर बाराशेला मिळे, आता तो सतराशे अठराशे झाला.
हं.
कसं करायचं?
अच्छा. म्हणजे मोदी सरकार ही कामाची नाही असं म्हणणं आहे तुमचं आता सध्या.
काही कामाची नाही.
का म्हणणं आहे?
मला राजू पारवे पटत नाही. त्यांनी पार्टी बदलवल्यामुळे तो मला पटत नाही. तो दलबदलू माणूस आहे, फक्त सत्तेसाठी जातो.
काही कामं केले आहे?
काही कामं नाही केले. तो गुंडाशाहीमध्ये राहते.
एकोणीस तारखेला लोकसभा निवडणूक, तुमचं मत काँग्रेस की शिवसेना?
आमच्या काँग्रेसला मत आहे, कारण की ज्येष्ठ नेते आहेत. आमदार बनल्यानंतर पुन्हा शिवसेनेत गेले, पहिले ना शिवसेनेत गेले, नंतर शिवसेना सोडली, पुन्हा काँग्रेसमध्ये आले आणि पुन्हा आमदार बनले काँग्रेसमध्ये आणि पुन्हा आता आमदार खासदारसाठी शिवसेनेत गेलेले.
हं. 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 हं.
असे भ्रष्टाचारी आमदाराला आपण हे निवडणूक करणार नाही. आमचा वोट आहे काँग्रेसला.
धन्यवाद सर. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस शिवसेना?
काँग्रेस.
दादा, आता लोकसभेची निवडणूक आहे येणाऱ्या एकोणीस तारखेला, तुमचं मत कोणीकडे?
हा, आमचं मत तर काँग्रेसकडे राहील.
का बरं?
का बरं म्हणजे कास्तकाराला आता कापसाचे भाव पहा किती आहे, सोयाबीनचे भाव पहा किती आहे
हम्म. सोयाबीन. हम्म.
आणि कास्तकाराचा खर्च पहा किती आहे. तर
महागाई वाढली आहे.
मा सिलेंडर पहा, सिलेंडरवर बोला ना म्हणा.
अच्छा.
हो, सिलेंडरवर बोला, पेट्रोलवर बोला. सिलेंडर किती भाव आहे? पाचशे होता तर डोक्यावर घेऊन घुमत होती ना
अच्छा, कोण?
आपली ते हिरोईन बाई.
अच्छा, स्मृती इराणी.
हा हा ना आता तर नऊशे रुपये आहे.
हा. हम्म.
आता कोणा डोक्यावर घेऊन फिरत?
म्हणजे तुम्ही मोदी सरकारपासून खुश नाही
खुश नाही, बिलकुल नाही.
आणि इथला स्थानिक आमदार असल्यामुळे जे स्थानिक होते, जे आज शिवसेनेत गेले, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
हा, आता चार वर्षानंतर बीजेपीत जातील, मग कमळा मतदान द्या म्हणा आजूबाजूला.
अच्छा, म्हणजे तुम्ही अं, शिवसेना बीजेपी सोबत नाही, मोदी सरकार.
हा, बिलकुल बिलकुल नाही,
धन्यवाद. अजून काही म्हणणे आहे?
काहीच नाही.
हम्म.
कास्तकाराच्या याच्यावर बोलावा पहिला, सोयाबीन बोलावं, कापसावर बोलावा, सिलेंडर बोलावा, पेट्रोल बोलावा.
ब यावर ते बोलत नाही सरकार.
सरकारच नाही बोलत ना, चालतच नाही कोणाची.
अच्छा,
चाललं पाहिजे ना.
म्हणजे तुम्ही मोदी सरकारवर नाराज आहे असं म्हणा.
नाराज नाराज नाराज, शंभर टक्के नाराज.
धन्यवाद. अ, आता जे लोकसभेची निवडणूक होत आहे, पहिलं वोट मतदान आहे तुमचं?
हो, ठीक आहे.
पहिल्यांदाच करता काय? अ, काँग्रेस शिवसेना?
काँग्रेस.
काँग्रेस. का बरं काँग्रेस?
आता जे आपलं राजकारण चालू आहे महा महाराष्ट्रामध्ये जवळपास, ते खूप दलबदलीचे कार्यक्रम चालू आहे.
हम्म. हम्म.
आता आमचे आगामी आमदार साहेब जे राजू पारवेजी आहे, त्यांनी पण <clears throat> पक्ष बदल केला.
हम्म. हम्म. पक्ष बदल केला. हम्म.
त्यामुळे आम्ही उमरेड शहरामध्ये खूप नाराजी आहे.
हम्म.
त्यामुळे आम्ही काँग्रेसकडे जाऊ शकतो.
काँग्रेस. ठीक, धन्यवाद.
नाही नाही, कुछ नहीं बोलते.
जनमत अ, शिवसेना काँग्रेस
यापैकी कोणी नाही.
ठीक. अ, येणाऱ्या काळात मतदानात कोण, काँग्रेस की शिवसेना?
काँग्रेस.
काँग्रेस. ठीक.
हा, माझ्या काही
काका, निवडणुकीत का काँग्रेस की शिवसेना?
काँग्रेस.
ते बाई बस बस करे बसू बसू तिच्या हे आपल्या आमदाराकडे, राजू पारवेकडे लढत होती, पण त्याने लक्ष काही दिलं नाही तिच्यावर, आले नाही.
हा. हा. कोणाकडे गेले होते? हा. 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 म्हणजे कामात आले नाही. हा.
नाराज नाराज होऊन आलो मग घरी आम्ही वापस.
ठीक आहे. अ, आपल्यासोबत काही ग्रामीणचेही लोक आहे. भाऊ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये अ, सरळ फाईट आहे शिवसेना काँग्रेस, तुमचं मत कोणाकडे?
बीजेपीकडे, शिवसेनेकडं.
शिवसेनेकडे.
एवढं. लोकसभा निवडणूक संदर्भात आपण विविध एरियात जाऊन लोकांचे मत जाणून घेतात. आता आपण आहोत इतवारी एरियामध्ये. इथे काही महिला वर्ग आहे, यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊ. काय म्हणणं आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात, आता जे एकोणीस तारखेला होणार आहे, जे उमेदवार आहेत, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटते की अ, शिवसेना नाही, आपल्याला काँग्रेस असेल तर ठीक आहे. काँग्रेसमधून जो कोणी आपल्याला उभी होईल तर त्या म्हणजे जो व्यक्ती काम करतो तो व्यक्ती आपल्याला निवडून आणायचा आहे.
हां. हं. अच्छा.
अ-
काहून असं का? आता आपले रनिंग आमदार अ, शिवसेनेत गेले आहे आणि तेच खासदारसाठी उभे आहे.
भाऊ, पक्षबद्दल म्हणजे जो मा माणूस अ, स्वतः बदलला ठीक आहे, पण पक्ष बदलवणं म्हणजे पूर्ण उमरेडला बदलवण्याचा प्रयत्न करतोय. तो स्वतः बदलायला पाहिजे ना त्यांना.
हं.
पक्ष बदलवून काय मतलब आहे? पक्ष बदलवलंय त्यांना याच्यासाठी की आपले खिशे भरायसाठी.
अच्छा. आ,
काँग्रेसकडून माल नाही मिळत होता ना, म्हणून त्यांना पक्ष बदलवून तो आता शिवसेनेकडून लुटाचं काम करत आहे.
काहून तुम्हाला काही कामासंदर्भात असे काही अनुभव आहेत जे झालेले नाही की या पाच वर्षामध्ये आमदाराकडून काही काम नाही झाले, असं काही म्हणणं आहे?
हो, अजिबात नाही.
काय?
गरिबांचे त्यांना कामं नाही केले.
अच्छा.
त्यांना मोठे मोठे मोठ्या लोकांचेच कामं केले, गरिबांच्या कामात नाही कधी फिरून नाही पाहिलं. त्याच्यापर्यंत लोक गेले, त्यांना तो म्हणजे अजिबात त्यांना म्हणजे रिस्पॉन्स नाही दिला.
तुम्ही काही कामासाठी गेले होते?
मी भरपूरदा गेले आहे.
अच्छा.
गरिबांना घेऊन गेली, मी स्वतःसाठी गेली, पण त्याने एकही कामात तो पडला नाही.
अच्छा. कोणत्या म्हणजे का कोणत्या कामासंदर्भात नाही कामात पडला, की तुमच्या एरियातले काही कामं होते की काय शहरातले होते, काय होतं?
शहरातलं म्हणजे पेशंट लोकांचं रुग्ण, म्हणजे आता काही पेशंट लोक राहते, त्यांच्या घरची परिस्थिती राहते, आपल्याकडे रोडाचं काम राहते, याचं त्याचं काम राहते.
हं. हं.
त्यां त्याच्या संदर्भात गेलं की भाऊ माझ्या एरियात असं असं प्रॉब्लेम आहे, तेही त्यांनी केलं नाही.
हं.
मग काय म्हणणार आहे?
बरोबर. तर अ, म्हणजे तुम्ही आपल्या आमदारापासून नाराज आहे असं म्हणायला हरकत नाही.
नाराजच आहे पूर्ण. म्हणजे कसं की तो व्यक्ती ज्या व्यक्तीकडे आपण मदत मागायला जातो किंवा काम करून घ्यायला जातो, तो व्यक्ती आपल्या कामात पडत नाही.
हं.
त्या व्यक्तीला निवडणुकीत उभं राहण्याची त्याची लायकीच नाही आहे.
अच्छा. ठीक आहे. अजून काही?
बस.
धन्यवाद. आता निवडणूक आहे, शिवसेना की काँग्रेस? अ, येणाऱ्या लोकसभेत काँग्रेस शिवसेना.
येणाऱ्या लोकसभेमध्ये काँग्रेस शिवसेना, आपल्याला काँग्रेसचा व्यक्ती पाहिजे, पण चांगला असा व्यक्ती पाहिजे आपल्याला जेणेकरून आपलं काम निघाला पाहिजे.
हं. आतापर्यंत इथं आमदार काँग्रेसचे होते राजूभाऊ पारवे, त्यांनी काही काम नाही केले आहे?
काही काम नाही निघाला, नीट नाही, सारी जनताच बोंबलून आली.
हा. अच्छा.
आमच्या आता होती इच्छा एक ते पार्टी आता आणून द्यायची, पण त्यांनी आपला कामधाम पलटवला त्यांनी.
हं. हं.
तो काय आता कामधाम दुसरा
म्हणजे त्यानं पक्ष बदललेला आवडलेला नाही.
नाही आवडला मला.
धन्यवाद.
Thank you.
ताई, काँग्रेस शिवसेना.
काँग्रेस शिवसेना.
हा, नाही, काँग्रेस की शिवसेना?
काँग्रेस.
काँग्रेस. काँग्रेस, शिवसेना.
काँग्रेस.
काकू, काँग्रेस की शिवसेना?
काँग्रेस.
काँग्रेस की शिवसेना? का म्हणलं?
काँग्रेस.
हं.
आम्ही आमदार
भाऊ, काँग्रेस की शिवसेना?
यावेळेस काँग्रेस.
काँग्रेस. काकू, काँग्रेस की शिवसेना?
काँग्रेस.
काकू, काँग्रेस का शिवसेना?
काँग्रेस. आम्ही नेहमीच देतो ना काँग्रेसवाले.
हा. काका, काँग्रेस की शिवसेना?
काँग्रेस.
काकू, काँग्रेस की शिवसेना?
काँग्रेस.
लोकसभेचे मतदान आहे आता, तुमचे मत कोणाकडे, शिवसेना, काँग्रेस?
काँग्रेस.